हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे ना मम्मी मेकअप करते, सायडर मेकअप होते. तर आहे ना मम्मीच करते आज मेकअप. मला आहे ना साड्यांना आहे ना फॉल लावायचे होते, कारण मला साड्या अर्जंट द्यायच्या आहे कस्टमरच्या. त्याच्यामुळे मी इकडं आता फॉल लावते आणि मम्मीचं चालू आहे मेकअप करायचं. आज आहे ना मी सकाळी सकाळीच बसले होते फॉल लावायला, कारण ते साड्या घ्यायला येणार होते. त्याच्यामुळं अजून आमचं स्वयंपाक आणि ते पण बाकी आहे. तर मम्मीचं कस्टमर झाल्यावरती मम्मी करल स्वयंपाक पण आणि मी पण मदत करल. मामा पाय नेल पेंट लावून राहिला.
भाऊ, ते द्राक्षे किती आंबट होते रे.
हं? ए आंबट किती गोड होते.
मामाने नेल पेंट लावली मम्मी ती काळी.
अरे भाऊ, इतके आंबट होते ते द्राक्षे.
मग फेकून दिलं का?
ते कोंबड्यानं टाकले आता. ते लय आंबट होते.
नाही रे, खाल्ले काही.
तीन दिवस पिकतील म्हणलं, पिवळे पिवळे खाल्ले, पिवळे पिवळे खात राय.
तुम्हाला चांगलं खायचं सवय नाही शंभर टक्के.
हा, आपल्याला आंबट गोड आणलं होते ते काढून बर का.
हम्म.
सगळ्या बोटांना लाव.
शंभर टक्के.
नाही नाही, ती दिसली म्हणून लावून पाहिली मी. ती पण लय काळी आहे वारुणावानी.
मामाने ना मला मुरणी आणली सोन्याची.
हम्म.
आता ते किती दिवस टिकते काय माहिती भाऊ.
आता पाहू ना आपण, आता पाहू. तुला म्हणतो ते नको
अक्कल कशी पोत केली,
भरपूर मोठी.
भरपूर मोठी केली.
अय्यो, आत्याला खुश असं. लाडक्या बहिणीचे किती आलते रे?
अक्काला सगळे जवळजवळ तेवीस एक हजार होते अक्काच्या नावा पडेल.
बरं झालं बाई.
हो बाबू, मामा आम्ही चिकू देऊन टाकला पाळायला.
चिकू म्हणजे ते कुत्र
हा.
बरं झालं दिलं ते.
लय भारी घर. जाऊ द्या आता.
मम्मी ना आता शेवभाजी बनवतीये. इकडे शेव आणली, इतकी शेव घेऊन आला ना दाद्या. अर्धा किलो आहे ती मामा म्हणे चांगली.
त्याला म्हणलं पाहू एवढं लांब.
खोबरं न ते दळलं खोबरं, आलं लसूण. आज सकाळपासून कस्टमर होत तरी आपल्याला लवकर काम आवरलं आज. आज क्लासच्या मुली येतील आता.
हम्म. त्या कुत्र्यामुळं काम लांबायचं.
हाय ग माझे कुमार,
चिकू नाही, त्याच्यामुळेच काम लांबायचं सगळं. खेळायचं त्याच्यात.
त्याला किती बाहेर घेऊन खेळावं लागायचं.
मग त्याच्यात किती वेळ जायचा सकाळी माझा. आता तू म्हणते म्हणून लगेच टमाटर. हा.
क्लासच्या पोरींचे पेपर वड, हे वड ते वड, वैताग द्यायचा ग. आज आठवण येईन पाय त्यांना.
हम्म.
जळण बरं का हे पटक्यान दळ.
नाही जळायचं, कमी आहे गॅस.
मी ना आता ब्लाऊजची डिझाईन करणार आहे. मम्मीने इकडे लेस आणि ते लावू राहिली त्या गाजामध्ये. नवीन लेस आणल्या त्या सगळ्या ठेवून दिल्या. म्हणजे इकडे समोर बघता पण येतं, कोण मॅचिंग लगेच घेता येते लेस. तिकडे असल्यावर कळतच नाही कोणती आहे कोणती नाही. तर मी ना आता मस्त डिझाईनचा ब्लाऊजचा गळा करणार आहे.
तो दुसरा बस्ता आला होता ना ताई?
हा, तो अजून शिवायचा आहे.
ते
हे घरचं कस्टमर, त्याच्यामुळे मी करते ब्लाऊज.
काय?
घरचं कस्टमर आहे त्याच्यामुळे.
घरचं कोण आहे ग?
मंजूरच्या मामाच्या घरा शेजारी राहते ते. आला का पाला का?
बघू मला. लेस लई छान लावली ग. बघू ना मला एक मिनिट ब्लाऊज बघू दे.
माल करायचा अजून थांब.
वा, किती छान आले खरंच. तेच मग नंदानी तोंडाला वापरतच पाहते, हा नाही चांगला.
मग ते पोळ्या आलत्या का?
लई पिंपल चालू आहे ते.
मस्त झाला.
कसं झालं काय?
मस्त झाला. केला.
पाय ग प्रिया, कसं झालं ग?
छान आहे, छान आहे.
इथे शिवावं लागेल.
पण मग मग मम्मीनी हा आणला. मग नंतर मी म्हटलं हा चालला चालला, त्याच्यावर दोरा बंडल घेतले होते मी. मग त्याच्यामुळे तो दाखवला, पण अपेक्षा म्हणे हा पीस चांगला आहे, मग परत हा दाखवला.
हम्म.
आता शिक शोभा आली त्याला.
हा ना.
है ना, आता भारी दिसतंय ते मणी लावल्यावर.
छान वाटतोय.
म्हणजे खेळायचे काम आहे. खोटं आमचा टाइमपास चालू आहे इकडं.
थांबा ताई, माझं स्टार्ट होऊ द्या.
पाहून पाहून चालू आहे का? जय ना आता हेअर कट करते. कोणता करते रे तुझे hair cut?
Straight.
Straight cut करते ती प्रॅक्टिससाठी. आम्ही दियाला बसवलंय आज.
आणि वरती पण साडेतीन.
खालचे खालचे शेंडे ओले कर, जेवढे कापायचे तेवढे.
हो.
हम्म. हम्म. फोल्ड कर शेंड्या.
कोणत्या हातात उजव्या हात.
तुला ज्या हाताने ड्रायर धरता येईल त्या हातात पकड. एकदम शेंड्यावर घ्यायचा आणि फोल्ड करायचा.
किती फोल्ड करायचं?
एकदाच.
घे पटकन.
घे खाली. हं, कर फोल्ड.
डीप घेऊ ना.
हां, बस झालं. घे इथून इथून घे. घे खाली थोडासा कंगवा.
मी इकडं ब्लाऊज शिवतीये. कस्टमरचा अर्जंट द्यायचा आहे हा ब्लाऊज. गळा झाला का?
हम्म पण
सिम्पल आहे.
मोठा आहे. डीप.
आता आहे ना पाच वाजले, मला ना खूप भूक लागली, त्याच्यामुळे ना मी आता पोहे बनवते मस्त. तर इकडे ना कांदा परत टाकलाय मी, इकडे पोहे भिजून ठेवले. मम्मी ना चपात्या बनवते आता, काय डाळ भात बनवणार आहे. ते कुकर तर लय होतं गेलं.
अगं ते तसंच होतं जाऊ राहिला का दीदी? कुकर कधीच आहे ते, आमच्या लग्नातलं कुकर आहे ते. किती वर्ष झाले लग्नाला? हम्म? एकवीस वर्ष झाले, तर बावीसावं चालू आहे. कवर राहील.
आज मस्त डाळ भात, परत अजून काय भात पोळ्या, चटणी ना शेंगदाण्याची.
हम्म.
होळीचं तेल अजून ह्याच्यातच.
अगं मग पोळ्यांना भारी आहे ना. दादू, चुलीवरचं पातेलं भरून ठेव, काम आवरून घे.
हा काय ताटा वाटा घेऊन आला.
कढई.
ते बाकी इकडे ये.